हाय गाईज, गुड आफ्टरनून सर्वांना. कशा आहात तुम्ही? I hope तुम्ही सर्व चांगला असाल. चला तर आज सर्वात प्रथम सोनाली ब्लॉगमध्ये तुमचं खूप खूप स्वागत आहे. चला तर आज मी गेले होते शॉपिंगला. म्हणजे जास्त काही शॉपिंग नाही केली, पण थोडीशी केली. आज मी गेले होते माझ्या बहिणीसोबत. तर म्हटलं चला आज मी काय आणलं ते तुमच्यासोबत शेअर करावं. तर आज मी गेले तिच्यासोबत, म्हणजे काही कामानिमित्त गेलो होतो आम्ही. पण मी तिथं गेल्यानंतर मला ज्या वस्तू मिळाल्या त्या खूपच होलसेल रेटमध्ये मिळाल्या. म्हटलं चला आज तुम्हाला तुमच्यासोबत सांगावं, म्हणजे दाखवावं. तर म्हणजे मला काही घ्यायचं पण नव्हतं, पण मी गेलेच होते. पण मग तिथं खूपच छान मला मिळाले आहे. आणि ते पण मी सकाळी दहा वाजताच गेले होते. तर मग मला सर्व काही त्यांनी म्हणजे त्यांचं जी आहे ती बोहणी पण झाली नाही, तर त्याच्यामुळे त्यांनी मला खूप स्वस्त दिले आहेत. मी तुम्हाला दाखवते किती छान मला मिळाले आहे. तर सर्वात प्रथम मी आता तिथं गेल्या गेल्या मला जे दिसलं ते दिसले मला तिथे हा डस्टबिन. हे बघा, तुम्ही ते बघू शकता किती मोठा आहे. हा जो डस्टबिन आहे हा किचनचा डस्टबिन आहे. म्हणजे माझा पहिला तर खराब झाला होता, पण मग जे असं काही हे नव्हतं घ्यायचंच म्हणून. मग तिथं गेल्या गेल्या त्यांनी दुकान नेमकंच खोललं होतं आणि त्यांची बोहणी पण झाली नव्हती. तर त्यांनी हा जो डस्टबिन आहे तो मला फक्त फक्त साठ रुपयात दिला आहे. हे बघा, तुम्ही तो बघू शकता किती छान डस्टबिन आहे हा. याचा कलर बघा तुम्ही, खूपच छान आहे कलर कॉम्बिनेशन पण. आणि त्यानंतर इथे बघू शकता तुम्ही हा किचनचा डस्टबिन आहे. समजा मोठा डस्टबिन तर आपण बाहेर ठेवतोच ना, ते वास येतो त्यामुळे. तर हा जो छोटा आहे हा आपण हा डेलीचा कचरा जो आहे रोजचा, हा सकाळ ते संध्याकाळी टाकू शकतो आणि संध्याकाळी आपण त्या डस्टबिनमध्ये ते नेऊन टाकू शकतो. तर मी हा डस्टबिन मग हा आणला आहे फक्त साठ रुपयात. तुम्ही बघा, हा कुठंच तुम्हाला मिळणार नाही साठ रुपयामध्ये. जवळपास याची जी रेट आहे याच्यावर आहे ती एकशे ऐंशी रुपये. त्यांनी मला दिला आहे हा फक्त साठ रुपयात. फक्त मी लवकर गेले, त्यांची बोहणी नव्हती म्हणून त्यांनी मला हा दिला आहे. हे बघा किती सुंदर कलर आहे याचा आणि त्याचा आकारही तुम्ही इथं बघू शकता, खूपच छान आहे. आणि मला बघितलं मला खूप आवडला. तर ते बोलले आज माझी बोनी झाली नाही आणि मॅम तुमच्याच हाताने माझी बोनी होणार आहे म्हणे, त्यामुळे त्यांनी मला दिला आहे फक्त साठ रुपये. बघा तुम्ही इथं बघू शकता किती छान आहे. मी गेले माझ्या बहिणीसोबतच होते, पण मग मला आवडला तर मी पण घेऊन टाकला, कारण एवढं स्वस्त कुठंच मिळत नाही. म्हटलं चला आता तुम्हाला दाखवावं मी काय आणलं आहे. तर आज तर मी आज आणला आहे डस्टबिन. त्याचनंतर म्हटलं आता थंडी पण खूप पडली आहे आमच्याकडे, तर मग म्हटलं चला आता काय घ्यावं. बरेचसे दुकानात फिरलो, तिला खूप सामान घ्यायचं होतं. त्याचनंतर मग तुम्हाला दाखवते मी त्याची आणली हे ज्युती आणली आहे. म्हणजे ही जी आहे ही घरात घालायसाठी थंडीची. हे बघा इथं बघू शकता. आता तुम्ही गेस करा हे कितीपर्यंत मिळणार आहे. तर मी सकाळीच गेले होते त्यावेळेस ते नेमकं दुकानच लावत होते. तर ही जी आहे याची जी रेट आहे ही मार्केटला याची आहे अडीचशे रुपये. तुम्हाला मी काढून दाखवते. हे बघा किती छान आहे, खूपच सुंदर आहे आणि खूप मऊ आहे ही. पायाला पण अशी एकदम नरम असं पायाला एकदम स्मूथ वाटतं आहे. आणि हे बघा तुम्ही तर बघू शकता त्याचा कलर पण बघा तुम्ही किती सुंदर आहे, एकदम लाईट वेट आहे. त्यानंतर इकडनं पण अशी आहे. त्यांनी जी आहे ही आहे अडीचशे रुपये सांगितले होते मला, तर यांनी ही जी रे आहे ही फक्त मला एकशे वीस रुपयात दिली आहे त्यांनी. कारण मी जे सकाळच्या वेळेस गेले ती बोनीचा टाईम होता, त्यामुळेच त्यांनी मला एकशे वीसलाच दिली आहे. हे बाई इथं बघू शकता तुम्ही, अशा प्रकारची ही जी आहे ही ज्युती आहे.
आता कारण थंडी पण खूप पडली आहे ना आता संभाजीनगरला. तर अशी तिने मला ती जी चप्पल आहे थंडीची ती मला छान प्रकारे एकदम रिजनेबल रेटमध्ये दिली आहे. त्याचनंतर आता अजून एक दाखवते मी तुम्हाला. आता ही आणली आहे मी पर्स, तर तुम्हाला दाखवते. तर हे बघा, पर्स पण किती ब्रँडेड आहे, तुम्ही ते बघू शकता. हे बघा, खूपच सुंदर पर्स आहे, एकदम अशी छानपैकी छोटीशी. बाहेर कुठे जायचं असलं लग्नात वगैरे कुठे, इथे याच्यामध्ये मोबाईल, आपला चार्जर, आपला काय चष्मा, थोडेसे पैसे, हे सर्व काही याच्यामध्ये डॉक्युमेंट हे सगळं बसतंय. हे बघा, इथे बघू शकता तुम्ही, ही जी आहे ही याला जे आहे याचा कलर पण बघा किती छान आहे. हा मोरपंखी कलर आहे याचा. हे तिथं बघितल्यावर मला खूप आवडला. मेन म्हणजे याचं जे कापड आहे हे मला जास्त आवडलं. हे बघा, एकदम असं शायनिंग आहे याला. इथे एक चेन आहे याला छोटीशी. आता याच्यामध्ये ही जी चेन आहे, आता मी याला काढलं होतं आधी, बघितलं चेक करून तर एकदम व्यवस्थित आहे. त्यानंतर याला असं आहे बटन आणि याच्यामध्ये पण याला तीन चेन आहेत. हे बघा, इथं बघू शकता तुम्ही, खूप सुंदर आहे ही पर्स, ही खूपच आवडली. तर जी माझी बहीण होती तिने पण घेतला, तिने घेतला पिंक कलर आणि मी घेतला हा कोणता कलर म्हणता येईल याला, मोरपंखी कलर. तर ही जी आहे ही मी एक पर्स घेतली आहे. तर त्यांनी मला ही सांगितली होती साडेतीनशे रुपयाला, तर मी ही घेतली आहे दोनशे वीस रुपयाला. हे बघा, तुम्ही बघू शकता इथे किती छान आहे ही पर्स, याची क्वालिटी पण बघा. आणि याचा जो बेल्ट आहे तो पण असा लॉंग आहे, याला हा शॉर्ट पण होतो आणि असा लॉंग पण होतो. तर हे बघा, ही जी पर्स आहे ही पण मी आता आणली आहे. बघा कशी वाटली तुम्हाला ही. दोनशे वीसमध्ये मी पर्स आणली आहे. मी सर्व वस्तू एकदम रिजनेबल रेटमध्ये आणल्या आहे. आणि सहसा मी कुठेही जरी गेले तर मी भाव करतच असते, मला ती सवयच आहे आणि मला मिळतात पण. त्यामुळे सगळे घरचे जे आहेत माझ्या बहिणी त्या मलाच घेऊन जातात की चल बाबा तू छान घेते म्हणून. मग ही पर्स आणली. त्यानंतर पुन्हा मग तिथं दिसले मला बांगड्यांचे भरपूर दुकान लागलेले होते. तर म्हटलं आता काय घ्यावा, तर म्हटलं बांगड्या तरी घेऊ. तर हे बघा, इथे आणल्या मी आहे रेड कलरच्या बांगड्या. मला खूप दिवसापासून रेड कलरची बांगडी घ्यायची होती, मला ते दिसल्या आणि मग मी त्या आणल्या. तर मग मी अशा बांगड्या आणल्या. मला खूपच वाटत होतं की रेड कलर घ्यावा, तिथं बघितल्या बघितल्या मग माझं मन एकदम याच्यावरच गेलं आणि मी त्या आणल्या. आता मी घातल्या पण नाही, आता मी घालून बघते. हे बघा किती छान आहेत. हे बघा, इथं बघू शकता तुम्ही. हे आणले आहे मी रेड कलरच्या बांगड्या, ते पण काचेच्या आहेत. त्यानंतर इथं पुन्हा आणले आहे गोल्डन आणि व्हाईट, व्हाईट मोती त्याच्यामध्ये. हे बघा, ह्या पण आणल्या आहेत. तर ह्या ज्या आहे ह्या फक्त तीस रुपयाच्या आहे काचेच्या. आणि ह्या ज्या आहे याच्यामध्ये जे आहे गोल्डनची तार आहे आणि त्याच्यामध्ये अशी व्हाईट मोती आहे. हे बघा, इथं बघू शकता तुम्ही. ह्या आणल्या आहेत मी, यांनी मला दीडशे रुपये सांगितले होते, मी ह्या फक्त शंभर रुपयात घेतल्या आहे. हे बघा, तुम्ही ते बघू शकता, खूप छान आहेत. समजा ह्या जरी घातल्या, याच्या पाठीमागे जरी घातल्या तरी छान दिसतात ह्या. हे बघा, तर आपण जर सिटीत गेलो सकाळी सकाळी जायचं खूप फायदा होतो. आणि त्यानंतर ह्या ज्या आहेत ह्या एक आणल्या आहे मल्टी कलर.
हे बघा, तुम्ही तर बघू शकता हा मल्टी कलर, हा कोणतीही साडी घातली किंवा कोणतीही जरी ड्रेस घातला तर ही जी बांगडी आहे हे परफेक्ट मॅच होणार, कारण याच्यामध्ये जे आहे मल्टी कलर याचं नावाचं आहे, सगळे कलर आहेत आणि कोणती पण साडी घाला, ग्रीन घाला, येल्लो घाला, पिंक घाला, रेड घाला, ऑरेंज आहे, पुन्हा तुम्हाला सांगते गोल्डन आहे, ग्रीन आहे, हे सर्व कलर म्हणजे तुम्ही कोणती जरी घातली तरी हे पण या बांगड्या त्याच्यावर सूट करतात. हे बघा, आणि याचं जे आहे हे बांगड्यांचं तर मला वाटतं हे मेटलचे आहेत, हे जे आहे ह्या मेटलच्या आहेत. हे बघा, तुम्ही बघू शकता, ह्या आपण फक्त शंभर रुपयात आणल्या आहेत. त्यांनी मला एकशे साठ सांगितले तर मी या फक्त शंभर रुपयात आणल्या. ह्या पण शंभरच्या आणल्या, पुन्हा ह्या पण शंभरच्या आणल्या आणि ह्या ज्या आहेत रेड कलरच्या ह्या फक्त तीस रुपयाच्या. तर ही बांगडी बघा किती छान वाटत आहे. तर अजून असं वाटायला मला घरी आल्यानंतर की अजून जर एक डझन घेतल्या असत्या तर आणखीन छान वाटल्या असत्या. समजा आपल्या लग्न वगैरे कुठं जायचं असलं तर मस्त वाटत आहे लाल, मग मी त्या पण घेऊन आले आहे. तर मी आज गेले होते सिटीत आणि मी आज एवढी सर्व अशी शॉपिंग केली आहे. हे बघा, तुम्हाला पुन्हा दाखवते मी. तर ही सर्व आणखी मी शॉपिंग केली आहे. तर तुम्हाला माझी शॉपिंग कशी वाटली आणि कसं मला परवडलं हे तुम्ही मला कमेंटमध्ये नक्की सांगा. आणि नेहमी पण असं आहे आणि आता थंडीमुळे पण म्हटलं शूज लागणारच आहे तर मग ते पण मी आणले आहे. बाकीचं मग काहीच नाही. हां, हे टिकल्याचं पॉकेट हे पण आणले. हे बघा, हे एक आणले मी एक गोलमध्ये, त्याला काळी बॉर्डर आहे थोडीशी. हे असं डेली यूजसाठी छान आहे. ही आहे चंद्राची कोर, कारण मला चंद्राची कोर अगोदरपासून खूपच आवडती. मग मोठी, थोडी मीडियम, थोडीशी लहान, तर हे बघा ही छोटी साईजची आहे. तर हे पण मी आणलं आहे. तर म्हटलं चला आता मी आत्ताच घरी आले आहे, आज सकाळीचा काही व्हिडिओ टाकणं झाला नाही. आता हा जो व्हिडिओ आहे मी तो उद्याच टाकल, कारण आता मला याला एडिट वगैरे करावं लागेल. तर म्हटलं चला आज खूप उशीर झाला आहे, तर आज कशावर व्हिडिओ बनवावं, तर म्हटलं चला आज आपण शॉपिंग केली आहे त्याच्यावरच टाकावं म्हटलं व्हिडिओ. बाकीचं मग कशी तुमच्याकडे थंडी वगैरे, थंडी तर खूपच पडली आहे आणि आता डिसेंबर महिना तर चालू झाल्यानंतर खूपच थंडी आहे. म्हणून म्हटलं चला आता हे जे दिसले मला, म्हणजे याचा काही प्लॅन नव्हता, तर मग चला म्हटलं ही जे आहे हे बघा ही जुती टाईप चप्पल ही तरी घेऊ म्हटलं आपण, कारण थंडी खूप पडली आहे आणि घर पण खूप थंड पडलं आहे, त्यामुळे मग मी हे आणली आहे त्यासाठी. तर अशी मी जुती आणली आहे. तर हे बघा मी अशी शॉपिंग केली आहे आज. तर तुम्हाला माझी जी शॉपिंग आहे ती कशी वाटली? छोटीशी आहे पण छान झाली आहे. म्हणजे जायचा काही प्लॅन नव्हता, पण बहिणीसोबत गेले तर मी एवढं सर्व घेतलं आणि म्हटलं चला तुम्हाला दाखवावा. तर तुम्हाला माझी जी आहे तिची रेट ते कशी वाटली तुम्हाला कमेंटमध्ये नक्की सांगा. आणि जर माझा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, माझ्या Sonalivlog चॅनलला सबस्क्राईब करा आणि माझ्या व्हिडिओला शेअर करा. चला तर मग आता पुन्हा भेटूया नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय.